नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या शेवटच्या डेमो लेक्चरमध्ये. ऑलरेडी आपण 8 ते 9 डेमो लेक्चर्स सहाय्यक आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस ऍक्ट 1981च्या संदर्भात सगळ्यांना दिलेले आहे. मी आधीच प्रॉमिस केलं होतं की डेमो लेक्चरमध्ये पूर्णच्या पूर्ण एक ऍक्ट देऊ आणि त्यालाच अनुसरून मी पूर्ण एक ऍक्ट तुम्हाला डेमो लेक्चर म्हणून दिलेला आहे. यासोबतच याच्या नोट्स सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. म्हणजेच इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये स्वतंत्र नोट्स तुम्हाला पोहोचवलेले आहे. हा पूर्ण कोर्स आपल्या ऍपवर म्हणजेच Pillars Coaching Classes live आहे. ज्या कुणाला हा कोर्स घ्यायचा असेल त्यांनी Pillars Coaching Class app हे डाउनलोड करावं आणि जर काही अडचण येत असेल तर तुमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर मिळून जातील. यासोबतच दुसरी एक गोष्ट की ज्या नोट्स तुम्हाला मिळाल्या नसतील किंवा पूर्ण लेक्चर बघायला मिळाले नसतील तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Telegram चॅनलला फॉलो करा. तुम्हाला सर्व नोट्स हे आपल्या Telegram चॅनलवर मिळतील, जे की डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आपल्या Telegram चॅनलच्या संदर्भात सगळी माहिती मिळेल आणि तुम्ही ते फॉलो करून नोट्स सुद्धा डाउनलोड करू शकता. क्लिअर? तर मित्रांनो, चॅप्टर नंबर 5 आणि 6 म्हणजे सेक्शन 50, 51 आणि 52 म्हणजे आपला महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस ऍक्ट 1981 संपतो. क्लिअर? आता जो चॅप्टर 5 आहे तो खरं तर काय सांगतो? वैज्ञानिक व तांत्रिक संशोधनाविषयी सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना patent. Patents to government servant engage in scientific and technical research. म्हणजेच काय, ज्या वेळेला एखादा व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये असतो किंवा ज्या वेळेला एखादा व्यक्ती शासकीय कर्मचारी म्हणून काम करतो त्यावेळेला जर का तो काही संशोधनाविषयी काम करत असेल, काही रिसर्च ओरिएंटेड जर का काम करत असेल तर त्याला स्वतःच्या नावाने ते पेटेंट घेता येतं की नाही, म्हणजे त्याने केलेलं संशोधन किंवा त्याने केलेला रिसर्च तो त्याच्या नावावर घेऊ शकतो की नाही, त्या संदर्भात हा चॅप्टर आहे, चॅप्टर 5. क्लिअर? दुसरी गोष्ट अजून एक सांगायची होती, सगळ्यात महत्वाची म्हणजे काय की बरेच विद्यार्थी म्हणत आहे की सर जागा कमी आहे आणि बरेच लोक असे बोलत आहेत की जागा ऑलरेडी भरलेल्या असतील. पुन्हा एकदा सांगतोय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या गोष्टी त्याच्यासाठी काढल्या जातात की जागा कमी आहे आणि आपण तिथे सेटल व्हायला पाहिजे, त्यामुळे कमीत कमी फॉर्म भरल्या गेले पाहिजे, म्हणून अशा अफवा उडवल्या जातात किंवा उठवल्या जातात. म्हणून त्या अफवांना चुकूनही बळी पडू नका. तुम्ही तुमचा अभ्यास जोमाने चालू ठेवा, ताकदीने अभ्यास करा, 100% सिलेक्शन तुमचं असेल.
इमानदारीने जर करत असाल तुम्ही स्वतः तर तुमचं सिलेक्शन होणार. कोणत्याही पद्धतीने पैसे देऊन जागा फिक्स होत नसतात किंवा होत नाही. ओके, ही जी जागा आहे या पैसे देऊन सेटल होणाऱ्या जागा नाही. हा, काही गोष्टी अपवाद असतील, नाही असं मी म्हणणार नाही, पण या जागेंच्या संदर्भात सांगायचं झालं तर मी स्वतःहून खात्री करूनच तुम्हाला सांगतोय की कोणत्याही पद्धतीच्या अफवांना बळी पडू नका. तुमचा अभ्यास कुठेही चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट करू नका, कारण बरेचसे लोक, तुम्हालाही माहित आहे की ही पोस्ट खूप मोठी आहे आणि या पोस्टसाठी बरेचसे लोक ट्राय करत आहे. पण विश्वास ठेवा, ज्याचा अभ्यास चांगला त्याची पोस्ट पक्की. अभ्यास ताकद न करा, 100% तुमची पोस्ट असणार आहे. काही 20, 30, 40, 50 लाख रुपयामध्ये काय पोस्ट भेटणार नाही. त्यामुळे ज्या अफवा ज्या तुमच्यापर्यंत पोहोचत असतील किंवा मला पण भरपूर अफवांच्या संदर्भातले मेसेजेस, फोन कॉल्स सगळं झालंय. काही तर लोकांनी तर कमेंट केलेले आहेत, बरोबर आहे, ऑलरेडी फिक्स असतील, हे असतील, ते असतील, असं काही नाही. त्यामुळे प्लीज प्लीज अभ्यास चालू ठेवा, खूप महत्वाचा अभ्यास चालू ठेवा. क्लिअर? चलो बघा, आपलं लास्ट डेमो लेक्चर आहे. सेक्शन नंबर 50 काय सांगतो? शासकीय कर्मचाऱ्याने लावलेल्या शोधाबद्दल पेटेंट मिळण्यावर निर्बंध, म्हणजे restriction for obtaining the patent for an invention made by the government servant. एखाद्या शासकीय कर्मचारी ज्या वेळेला संशोधनाबद्दल किंवा त्याच्या एखाद्या रिसर्च ओरिएंटेड जर का काम करत असेल आणि त्याने जर का एखादं पेटेंट घेतलं असेल तर तो स्वतःच्या नावावर ते पेटेंट करू शकतो का, या संदर्भातला हा 50 नंबरचा सेक्शन आहे. आता वाचून घेऊ पहिल्यांदा काय म्हणतंय. ज्या शासकीय सेवकाच्या कर्तव्यात वैज्ञानिक किंवा तांत्रिक संशोधनाचा समावेश आहे अशा सेवकाने स्वतःच्या संशोधनातून तयार झालेल्या शोधासाठी शासनाची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय पेटेंटसाठी अर्ज करू नये. तसेच कोणत्याही इतर व्यक्तीकडून पेटेंटसाठी अर्ज करून घेण्यास किंवा परवानगी देण्यास मनाई आहे. शासनाने ठरवून दिलेल्या अटीनुसारच पेटेंट मिळवता येतं. या संदर्भात सर्वसाधारण सूचना परिशिष्ट 6 मध्ये दिलेल्या आहे. बघा, जर का एखादा व्यक्ती, कोणीही एखादा व्यक्ती, लक्षात घ्या मी काय बोलतोय, जर का कोणताही एखादा व्यक्ती ज्या वेळेला शासकीय कामात असतो आणि तो जर का रिसर्च ओरिएंटेड काम करत असेल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत आणि त्याने जर का एखादं संशोधन लावलं असेल, एखादा रिसर्च केला असेल, तर त्या रिसर्चचं जे काही पेटेंट आहे, ओके, म्हणजे हा रिसर्च याने केला त्या संदर्भात जे मिळणारं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्राला आपण पेटेंट म्हणतो. त्या पेटेंट तो स्वतःच्या नावावर घेऊ शकतो का? तर तो तशा पद्धतीने पूर्व परवानगी घेतल्याशिवाय, म्हणजे शासनाची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय तो ते पेटेंट स्वतःच्या नावावर करू शकत नाही. मग यासाठी काही लोक असे पण करू शकतात की माझं काम आहे, मला तर नाही घेता येत, मग काय कर, माझ्या घरच्यांच्या किंवा माझ्या भाऊ, बहीण, वाईफ, आई, वडील त्यांच्या नावावर ते पेटंट टाकतं, तर असंही तो व्यक्ती करू शकत नाही. जर का तो तसं केलं किंवा तसं जर झालेलं आढळून आलं तर तो दोषी ठरू शकतो. मग काय, तर या केसमध्ये तो काही दिलेल्या अटीनुसार, काही शर्तीनुसारच त्या पेटंटसाठी अप्लाय करू शकतो आणि त्यासाठी सुद्धा त्याला काय करावे लागते, गव्हर्नमेंटची पूर्व परवानगी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, अपेंडिक्स 6 मध्ये काय सांगितलं आहे तर त्यानुसारच त्या व्यक्तीला तशा पद्धतीने पेटंटसाठी अप्लाय करता येतं. लक्षात आलंय का? सेक्शन नंबर 50 खूप महत्वाचा आहे. क्लिअर? आता अपेंडिक्स 6 मध्ये काय सांगितलेलं आहे हे महत्वाचं आहे. तर अपेंडिक्स 6 मध्ये काय सांगितलं आहे हे आपण शेवटी म्हणजेच आपल्या लास्ट लाईव्ह लेक्चर मध्ये बघणार आहे, जे की आपल्या कोर्समध्येच फक्त अवेलेबल असेल. क्लिअर? फार जास्त महत्वाचं नाही. अपेंडिक्स 6च्या संदर्भात तुम्हाला क्वेश्चन विचारला जात नाही किंवा अपेंडिक्सवर फार तर फार क्वेश्चन येत नसतोच, त्यामुळे नाही केलं तरीही चालेल. पण तरीही मला कुठेही पॉइंट सोडायचा नाही किंवा कुठेही एक्सक्यूज सोडायची नाही, त्याकरिता तीही गोष्ट मी आपल्या कोर्समध्ये कंप्लीट करून देईल. क्लिअर? ओके. सो लक्षात ठेवायचे की पेटंट मिळवण्यावर प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यावर किंवा त्या कर्मचाऱ्यावर काही बंधनं असतात, त्या बंधनाच्या अंतर्गतच त्याला पेटंट घेता येतं आणि तेही पेटंट घेताना ज्या काही नियम आणि शर्ती अपेंडिक्स 6च्या अंतर्गत घालून दिलेल्या असतील त्या आणि त्या पूर्ण केल्यानंतरच त्याला तशा पद्धतीचं पेटंट हे स्वतःच्या नावावर घेता येतं. त्यामध्ये बरीचशी एक कमिटी असते, चेअरमन वगैरे असेल, त्या कमिटीचा काय निर्णय येतो त्यावर तशा गोष्टी त्या ठरवल्या जातात. क्लिअर? हा होता सेक्शन 50. यानंतर आहे 51, नियम 50 म्हणजे आधीचा लागू करण्याच्या बाबतीत शासनाचा निर्णय अंतिम. म्हणजेच काय काय म्हणतात, कलम 50 एखाद्या शासकीय सेवकास लागू होतं की नाही याबाबत काही शंका निर्माण झाल्यास त्या बाबतीत शासनाचा निर्णय अंतिम व बंधनकारक राहील. म्हणजेच काय, पेटेंटच्या संदर्भात जर काही हो नाही हो नाहीचा जर का विचार असेल किंवा काही शंका निर्माण होत असेल, काही कन्फ्युजन असेल, काही डिस्प्युट्स असतील, भांडणाच्या स्वरूपातलं काही काम असेल, तर या सर्व कंडिशनमध्ये शासनाचा निर्णय हा अंतिम राहील आणि तो निर्णय सगळ्यांना बंधनकारक असतो. म्हणजेच काय, शासन म्हणजेच काय होईल की ती जी कमिटी आहे जी फॉर्म केली आहे गव्हर्नमेंटच्या अंतर्गत, त्या कमिटीचा जो निर्णय राहील तो शासनाला कळवला जातो आणि शासन त्या संदर्भात निर्णयावर स्वतःची अंमलबजावणी करतो. मग शासनाने दिलेल्या निर्णयाला कुणीही नाही म्हणू शकत नाही आणि तो सर्वांना फायनल राहील आणि बाइंडिंग राहील, म्हणजे सर्वांनाच तो बंधनकारक असतो. लक्षात आलं? म्हणजे सेक्शन 54 काय 50 आणि 51 जर बघितलं तर फक्त पेटेंटच्या संदर्भात आहे, बाकी यामध्ये दुसरं काहीच नाही. क्लिअर?
नेक्स्ट मित्रांनो, चॅप्टर नंबर 6, निरसन आणि व्यावृत्ती, जसं की रिपील आणि सेव्हिंग. आता रिपील आणि सेव्हिंग जो चॅप्टर 6 आहे, प्रकरण 6, यामध्ये काय सांगितलं गेलंय, तर यामध्ये सरळ सांगितलं आहे मित्रांनो की बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूल 1959 जो आहे, बघा आपल्याकडे दोन सिव्हिल सर्व्हिस रूल झाले, एक होता बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूल 1959चा आणि त्यानंतर आलाय आपला Maharashtra Civil Service Act 1981चा. आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती असेल की ज्या 1959 म्हणजेच बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलच्या 1959च्या बऱ्याचशा गोष्टी या 1981 मध्ये आहे. मग तिथे तो कायदा लागू होईल की हा कायदा लागू होईल, अशा पद्धतीचं कदाचित कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणून काय की इथे 52 सेक्शन नंबर हेच सांगतोय की जर का एखाद्या नियमाच्या अंतर्गत एखादा नियम आहे किंवा एखाद्या गोष्टीसाठी लागू होणारा नियम 1981च्या पण ऍक्ट मध्ये आहे आणि 1959च्या पण ऍक्ट मध्ये आहे, बरोबर आहे. आता हा झाला बॉम्बेचा, हा झाला महाराष्ट्राचा, बरोबर आहे. ऍक्च्युली हा रिप्लेस झालेला आहे. पण जर का दोन्हीही एखाद्या बाबतीच्या संदर्भात दोन्ही नियमांमध्ये जर का वेगवेगळ्या गोष्टी दिल्या असतील तर त्या केसमध्ये 1981च्या ऍक्टची गोष्ट ही फायनल राहील किंवा त्या रूलमध्ये जे काही दिलेलं असेल त्यालाच कॅरीड आउट करा किंवा त्यालाच घेऊन तुम्ही त्या गोष्टीचा विल्हेवाट करा, असं सरळ सरळ या सेक्शनमध्ये सांगितलेलं आहे. पण दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे, जर का 1981च्या रूलमध्ये जर का एखादी गोष्ट नसेल आणि ती जर का 1959च्या रूलमध्ये असेल तर त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी किंवा त्या पर्टिक्युलर बाबीसाठी तुम्ही 1959लाच कंटिन्यू करा किंवा तिथे जे काही दिलं असेल त्यानुसारच त्या नियमाचं पालन करा. लक्षात येतंय? म्हणजेच काय, 1959, 1959, 1981, 1981 असे दोन रूल आहे. दोन्हीमध्ये एखाद्या नियमाला घेऊन जर का प्रॉब्लेम येत असेल, दोन्हीमध्ये नियम आहे, दोन्हीमध्ये काहीतरी वेगळं सांगितलं असेल, असं जर काय येत असेल तर त्या केसमध्ये 1981च्या रूलचा जो काही नियम आहे त्याचं पालन करा किंवा त्याला फायनल मानलं जाईल. क्लिअर? पण जर का एखाद्या संदर्भासाठी जर का 1981च्या नियमात एखादी गोष्ट बसत नसेल किंवा नसेलच 1981च्या रूलमध्ये आणि ती जर का 1959 म्हणजे बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूलच्या अंतर्गत असेल तर मग त्या केसमध्ये हा जो आहे बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूल तुम्ही त्याला फॉलो करा. हे असं क्लिअर या रिपील अँड सेव्हिंग मध्ये क्लिअर म्हटलेलं आहे. बघा, महाराष्ट्र राज्यात या नियमाच्या अंमलबजावणीपूर्वी लागू असलेल्या बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस नियम 1959 मधील जे नियम या नव्या नियमातील बाबींशी संबंधित आहे ते नियम रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय, जे नियम 1981 मध्ये आहेत तर ते 1959 मधले डायरेक्ट रद्द केले गेले आहेत, बरोबर आहे. म्हणून मी काय म्हणतोय किंवा मी काय सांगितलंय की त्या केसमध्ये 1959चा रूल चालणार नाही. कोणाला फायनल करा, कोणाच्या रूलचं पालन करायचंय, 1981चं. पण पुढे काय म्हटलंय, तथापि रद्द करण्यात आलेल्या नियमानुसार पूर्वी करण्यात आलेली कोणतीही कारवाई, घेतलेला निर्णय किंवा केलेले कार्य हे नव्या नियमातील संबंधित तरतुदीनुसार करण्यात आलेले मानले जाईल. त्यामुळे प्रशासकीय सातत्य राखले जाते आणि कायदेशीर अडचणी टाळल्या जातात. याच रूल अंतर्गत दुसरी एक गोष्ट काय असते की सपोज एखादा नियम कोणत्या तरी एका अटीसाठी 1959 नुसार लावलाय आणि तो जर का आताही कंटिन्यू असेल तर त्या केसमध्ये त्याला आताही 1981 नुसार तो योग्य आहे असंच मानलं जातं आणि त्यालाच कंटिन्यू केलं जातं, कारण तो तेव्हा तो रूल योग्य होता, त्यानुसार त्याला योग्य ठरलं गेलं किंवा त्या निर्णयाला प्रमाणित करण्यात आलं होतं किंवा योग्य आहे असं मानलं होतं आणि त्याच्याच योग्यतेच्या बेसिसवर 1981 मध्ये सुद्धा तो निर्णय योग्यच आहे असं मानल्या जाईल. नाहीतर 59 मध्ये घेतलेले सगळे निर्णय चुकीचे ठरवा असं केल्या जाऊ शकणार नाही, कारण 1959 हा सुद्धा रूल जो होता हा बरोबरच होता, पण महाराष्ट्राचं जे विलिनीकरण करण्यात आलं त्यानंतर 1981चा नवीन रूल आणला गेलाय, महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल 1981चा, आणि त्यानुसारच मग काही गोष्टी गेल्या, पण त्याच्या आधीचे जे काही निर्णय असतील ते 1981 नुसार बरोबरच मानले जातील, जरी ते 59 नुसार असतील तरीही 1981च्या अंतर्गत ते बरोबर मानले जातील, त्यांना कुठेही अवॉइड करता येणार नाही, रद्द करता येणार नाही. लक्षात आलंय? तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला Maharashtra civil service act, Maharashtra नागरी सेवा नियम 1981 1981 हा संपलाय असं मी जाहीर करतो. ज्या विद्यार्थ्यांना आपला कोर्स घ्यायचा आहे त्यांनी आपला कोर्स घेऊ शकता. Pillars coaching classes play स्टोअरवरनं डाउनलोड करा आणि तुम्ही कोर्स परचेस करू शकता. पुन्हा एक लक्षात घ्या, कॉम्पिटिशन फार कमी आहे, लोकांच्या चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवा, जीत तुमचीच आहे. थांबतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.